स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं इझी मॅथ्स इन मराठी या यूट्यूब चॅनलवर. स्पर्धा परीक्षांसाठी आठवी शिष्यवृत्तीपासून महाराष्ट्र शासनाकडून आयोजित केल्या जाणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी पडणारं गणित सोप्या पद्धतीने शिकण्याचा आपण शिकवण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्यापैकी आपण सुरुवातीला घटक घेतलेला आहे संख्या पद्धती, त्यातील उपघटक परिमेय संख्या उदाहरणासह आपण समजून घेतोय. आणि परिमेय संख्या या उपघटकावर स्पर्धा परीक्षेला जे प्रश्न विचारले जातात त्यामध्ये दोन परिमेय संख्यांच्या दरम्यानची संख्या शोधणे अशा प्रकारचा एक प्रश्न असतो. आणि अशा प्रकारचा प्रश्न कसा सोडवायचा याबद्दलची माहिती किंवा त्याची युक्ती आपण पाहणार आहोत. आपल्यासाठी प्रश्न आहे, खालील वजा तीन व वजा चार यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती? त्यासाठी आपल्याला पर्याय दिले आहेत. पर्याय क्रमांक एक आहे सोळा छेद तीन, पर्याय क्रमांक दोन आहे वजा अकरा छेद चार, पर्याय क्रमांक तीन आहे ऋण तेरा छेद तीन आणि पर्याय क्रमांक चार आहे सव्वीस छेद वजा सात. आता वजा तीन व वजा चार यांच्या दरम्यानची संख्या शोधणे म्हणजे काय, तर या तीन व चारच्या मध्ये असणारी संख्या असणार, ऋण तीन व ऋण चार यांच्या मध्ये असणारी संख्या आपल्याला पाहायची आहे. आणि मग त्यासाठी आपल्याला संख्या रेषेच्या कन्सेप्ट समजून घ्यावा लागेल. पहिल्यांदा संख्या रेषेवर शून्य मधोमध असतं आणि त्याच्या बाजूला ऋणपूर्णांक आणि धनपूर्णांक अशा प्रकारच्या संख्या असतात. डाव्या बाजूला ऋणपूर्णांक संख्या आणि उजव्या बाजूला धनपूर्णांक संख्या. शून्यापासून जसं जसं आपण उजवीकडे जाऊ तसं तसं संख्या मोठ्या होत जातात. शून्यापासून आपण जसं जसं डावीकडे जात जाऊ तसं तसं संख्या छोट्या होत जातात. या ठिकाणी वजा एक ही सर्वात मोठी ऋणसंख्या आहे आणि या ठिकाणी एक ही सर्वात लहान धनसंख्या आहे. हे समजून घेत असताना आपल्याला जे उदाहरण विचारले आहे त्या उदाहरणातील वजा तीन आणि वजा चार पर्यंत आपण येणार आहोत. आणि वजा तीन व वजा चार यांच्या दरम्यान इथं कुठेतरी ती संख्या असणार आहे, बरोबर मध्ये होत असा आपल्याला प्रश्न विचारलेला नाही. मग या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्या लक्षात येईल की जी संख्या यांच्यामध्ये असणार आहे ती निश्चितपणे धनसंख्या असणार आहे, दिलेल्या पर्याय सॉरी ऋणसंख्या असणार आहे. दिलेल्या पर्याय पर्यायातले जे धन पर्याय असतील ते आपण कट करू शकतो. कट पद्धतीने आपण उत्तराच्या जवळ लवकर जाणार आहोत, त्यामुळे सोळाशे तीन हा पर्याय आपला या ठिकाणी कट होतो. आता यांच्या दरम्यान असणारी संख्या ही पूर्णांकात असणार आहे, तीन पूर्ण आणि त्याच्यात पुढे समथिंग काहीतरी असणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला मग उत्तर काढण्यासाठी या तीन परिमेय संख्यांना पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतरित करावं लागणार आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करताना तो अपूर्णांक किंवा ती परिमेय संख्या ही अंशाधिक असली पाहिजे. गट पद्धतीनं पर्याय एखादा कॅन्सल होतोय का बघायचं, अंशाधिक आहे का? अंशाधिक म्हणजे छेदापेक्षा अंश मोठा असणे, छेदापेक्षा अंश मोठा आहे. सगळे अपूर्णांक किंवा सगळ्याच परिमेय संख्या ह्या अंशाधिक आहेत. यांना पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करत असताना आपण या पर्यायापासून चालू करूया. चार पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करत असताना काहीतरी अंश येणार आहे, काहीतरी छेद येणार आहे, काहीतरी पूर्णांक येणार आहे. पूर्णांक म्हणजे या संख्येने या संख्येला भागल्यानंतर जे उत्तर येतं किंवा जो भाग जातो तो पूर्णांक असतो. चार न वजा अकराला आपण भागलं, चार दोने आठ, दोनचा पूर्ण भाग असतो आणि बाकी तीन उरते, ती वजा बाकीच्या वजा चिन्हासह ऋण चिन्हासह आपण लिहून घेतली. आणि ही संख्या बघितल्यानंतर आपल्या लक्षात येते दोन पूर्णांक वजा तीन छेद चार ही संख्या इथं कुठेतरी असणार आहे. त्यामुळं तीन व चारच्या दरम्यान ती संख्या नाही, त्यामुळे हा पर्याय आपला कॅन्सल होतो. यासाठी आपल्याला पाढे जर पाठ असतील तर आपला वेळ न दडवता आपल्या लक्षात येतं की तीन व चारच्या दरम्यानची संख्या कोणती असू शकते. तीन चौक बारा आणि सात त्रिक एकवीस, इथं तीनचा पूर्ण भाग असतो, इथं चारचा पूर्ण भाग, चारचा पूर्ण भाग पासून पुढे जाते, त्यामुळं ही संख्या चार पेक्षा संख्या रेषेत पुढे दिसणार आहे, म्हणजे चार चार आणि वजा पाचच्या दरम्यान असणार आहे. परंतु इथं तीन पूर्णांक येतात, त्यामुळे ही संख्या यात वजा तीन व वजा चारच्या दरम्यान आहे. ते आपण पूर्णांकयुक्त रूपांतर करून खात्री करून पाहणार आहोत. हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक ऋण आहे, ते ऋण चिन्ह तसंच ठेवूया. तीन न तेराला भागलं, तीन चौक बारा, चारचा पूर्ण भाग गेला, बाकी उरली ते अंशाच्या ठिकाणी लिहिली आणि छेद जसा आहे तसा लिहिला, म्हणजे वजा तेरा छेद तीन ही संख्या पूर्णांकात किंवा परिमेय रूप अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकाच्या रूपात वजा चार एक छेद तीन ह्या पद्धतीने होणार आहे आणि ती इथं कुठेतरी असणार आहे संख्या रेषेवर, त्यामुळे वजा तीन व वजा चारच्या दरम्यान ती संख्या असू शकत नाही. उरलेला पर्यायाची आपण खात्री करूया. सव्वीस हा अपूर्णांक आपण वजा सव्वीस छेद या पद्धतीने लिहू शकतो किंवा लिहिण्याचा प्रघात आहे. आणि मग सात न आपण जर सव्वीस ला भागलं तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक जो येतोय तो बघूया. सात न एकवीस ला सात न सव्वीस ला भागल्यानंतर एकवीसचा पूर्ण भाग जातो, सात त्रिक एकवीस ते तीन पूर्ण झाले, उरलेले बाकी पाच, सव्वीस छेद एकवीस पाच.
आणि याचं ऋणचिन्ह आपण याला दिलं किंवा हे ऋणचिन्ह आपण इथेही देऊ शकतो, इथंच देणं योग्य राहील. आणि सात हा पूर्णांक असणार आहे. म्हणजे आपल्याला जी संख्या अपेक्षित होती वजा तीन व वजा चारच्या दरम्यान ती संख्या म्हणजे वजा तीन पूर्णांक पाच छेद सात अर्थात सव्वीस छेद सात या संख्येच्या रूपात असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी योग्य आहे. तशाच स्वरूपाचा आपल्याला पुढचा आणखीन एक प्रश्न पाहायचा आहे. खालीलपैकी कोणती संख्या पाच व सहाच्या दरम्यान आहे? परत एकदा या उदाहरण समजून घेण्यासाठी आपण संख्या रेषेचा कन्सेप्ट समजून घेऊया. संख्या रेषेवर शून्य आणि ऋण व धन पूर्णांक संख्या असतात. डाव्या बाजूला ऋण पूर्णांक संख्या वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार आणि उजव्या बाजूला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अशा पद्धतीने संख्या असतात. आता आपल्याला विचारलेल्या उदाहरणामध्ये पाच व सहा यांच्या दरम्यानची संख्या, पाच व सहा धनसंख्या आहे आणि उत्तर सुद्धा आपलं धनसंख्याच असणार आहे. कट पद्धतीने आपण इथं दोन पर्याय कट करू शकतोय. इथं ही ऋण संख्या आहे आणि इथं ही ही ऋण संख्या आहे, त्यामुळे हे पर्याय असू शकत नाहीत. यांच्यासाठी आपण आपला वेळ वाया घालवायचा नाही. ह्या बारीक गोष्टी आपण लक्षात घेतल्या आणि या प्रश्नाचं उत्तर आपण अगदी कुठलीही गणिती क्रिया न करता तोंडी करू शकतो. आणि मग आपल्याला जी संख्या शोधायची आहे ती पाच व सहाच्या दरम्यानची आहे, म्हणजे ती संख्या या ठिकाणी कुठं असणार आहे आणि ती संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाच्या स्वरूपात असणार आहे. त्यामुळे उरलेल्या पर्यायांना आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाच्या रूपात रूपांतरित करावं लागणार आहे. तीन न पाच ला भागलं, पाचचा पूर्ण भाग बसला. पूर्णांकयुक्त संख्या तयार करत असताना पाच पूर्णांक तयार झाले, म्हणजे पाच पूर्णांक म्हणजे मूळच्या पाचच्या ठिकाणचाच संख्या आली. त्यामुळं ही संख्या आपलं उत्तर असू शकत नाही, दरम्यानची संख्या असू शकत नाही. सतरा भागिले तीन किंवा सतराचे तीन या संख्येला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर देणार आहोत. तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, इथं छेद तीन राहणार, बाकी जी उरलेली आहे ती बाकी दोन ती अंश ठिकाणी लिहिली. म्हणजे पाच व सहाच्या दरम्यान असणारी संख्या कोणती आहे? पाच पूर्णांक दोन छेद तीन ही आहे आणि तिचंच रूप आपल्याला पर्यायात उपलब्ध करून दिलं आहे ते म्हणजे सतरा छेद तीन. त्यामुळे या पर्याय प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सतरा छेद तीन. मित्रांनो, या प्रकारची उदाहरणं सोडवण्याची ही पद्धत आवडली असल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या गरजू विद्यार्थी मित्रांना पुढे फॉरवर्ड करा. धन्यवाद.